आपल्या घराच्या पुनर्वसनासाठी भाजपचे खासदार संजय काकडे यांच्या घरासमोर आंदोलन करणाऱ्यांना डेक्कन पोलिसांनी अटक केली आहे. कोपरे गावातली जवळपास पंधरा कुटुंबीय त्यांच्या घराचं सोळा वर्षांपासून पुनर्वसन रखडलंय. त्या पुनर्वसनाचं कंत्राट संजय काकडे यांच्या कंपनीला देण्यात आलंय. मात्र अजूनही पुनर्वसन पूर्ण न झाल्यामुळे गेल्या चार दिवसांपासून पीडितांनी संजय काकडेंच्या घरासमोर चार दिवसांपासून ठिय्या मांडलेला आहे. मात्र पोलिसांनी कोणतीही चाहूल लागू न देता आंदोलकांना अटक केली आहे आणि त्यांना डेक्कन पोलीस ठाण्यात नेलेलं आहे. पोलीस बळाचा वापर करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप या आंदोलनात सहभागी झालेल्या युवक क्रांती दलानं केलेला आहे. आणि आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी सध्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत काही आंदोलकही आहेत. मंदार,
नम्रता, आज आंदोलन या शब्दाची व्याख्या बदललेली आहे. एकतर कॅमेऱ्यांसमोर काही मिनिटांसाठी घोषणा देणं याला तरी आंदोलन म्हटलं जातं किंवा कुठेतरी तोडफोड करणं किंवा मोडतोड करणं याला तरी आंदोलन म्हटलं जातं. परंतु कोपरे गावातील पंधरा कुटुंबियांच्या पुनर्वसनासाठी भाजपचे खासदार संजय काकडे यांच्या कार्यालयासमोर जे आंदोलन सुरू होतं युवक क्रांती दलाच्या माध्यमातून, ते यांच्यापेक्षा वेगळं होतं. सोमवारपासून म्हणजे चार दिवस युवक क्रांती दलाचे कार्यकर्ते आणि कोपरे गावातील गावकरी त्या ठिकाणी शांततेने बसून होते, परंतु आज सकाळी त्यांना कोणतीही चाहूल लागू न देता पोलिसांनी तिथून उचललं. पोलीस स्टेशनला त्यांना दिवसभर ठेवण्यात आलं आणि काही वेळापूर्वी त्यांना सोडलेलं आहे. परंतु त्यांचा जो प्रश्न आहे तो मात्र तसाच आहे. आपल्यासोबत युवक क्रांती दलाचे कार्यकर्ते डॉक्टर कुमार सप्तर्षी स्वतः आणि त्या गावातील काही ग्रामस्थही आहेत. सर, तुमच्या कार्यकर्त्यांना याची काही चाहूल होती का? म्हणजे या चार दिवसांच्या दरम्यान तुमची कोणाशी चर्चा होत होती का? मग जिल्हाधिकारी असतील किंवा संजय काकडे असतील?
अशी चर्चा होत नव्हती. पोलिसांचा आग्रह होता की हे संपवावं, तर म्हणलं तुम्ही आम्हाला असं सांगू शकत नाही. सत्याग्रही स्वायत्त स्वयंभू आणि घटनादत्त अधिकाराप्रमाणे चालतो असं चाललं होतं. पण आज पोलिसांनी गनिमी काव्याने अटक केली. म्हणजे गनिमी काव्याची काय पोलिसांना गरज, ते उघड उघड येऊ शकतात. पण आम्ही एक प्रमुख काही लोक तिथं नसताना आणि आमची सगळी संख्या दीडशे दोनशेची आहे, ते यायच्या आत त्यांनी सव्वा अकराला लोकांना अटक केली. नंतर मागून आले लोकांना अटक केली. मग आम्ही याच्यात गेलो, पोलीस चौकीत गेलो आणि कोणतं कलम लावायचं काय याची चर्चा करताना त्यांनी संध्याकाळी पर्सनल बॉन्डवर सोडून दिलं.
एवढ्या तातडीनं सगळं झालं तर काय वाटतं पोलिसांना एवढ्या सगळ्या तातडीसाठी कोणाची काही कोणाचे आदेश असतील वगैरे?
याच्या एक तर पोलीस ही यंत्रणा आहे, ती यंत्रणा न्यूट्रल असते, तिला राजकीयदृष्ट्या कोणी सांगितलं तर ती कामाला लागते. आणि हा प्रश्न इतर लॉ अँड ऑर्डर प्रश्नासारखा नव्हता. लोक शांतपणे होते, मागच्या बंगलेवाल्यांची परवानगी होती, कोणालाही कसलाही त्रास होत नव्हता. पण आता जी कलमं लावली ती फुटपाथवर बसलो हा कायदेभंग आहे. तर फुटपाथवर बसलो हा कायदेभंग आहे. आणि देशामध्ये आपण पाहतो माणसं खून करतात तरी त्यांना काही होत नाही, आणि आता बिल्डरनी काय काय गैरप्रकार केले त्यांना काही होत नाही. पण याने तुम्ही सत्याचं आग्रह धरला, न्याय मागितला तर गुन्हेगार ठरतो. तर ही देशात एक विपरीत परिस्थिती असं लक्षात आलं.
संजय काकडेंचं या सगळ्या प्रकारावरती प्रकारावरती म्हणणं आहे की जर जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना आदेश दिले तर ते या लोकांचं पुनर्वसन करतील. जिल्हाधिकाऱ्यांकडून या पंधरा कुटुंबियांनी जर पुनर्वसनासाठी आवश्यक असलेली परवानगी जर आणली तर ते देतील. तर त्याबाबत काय म्हण तुम्हाला म्हणायचं आहे?
याच्यात दोन गोष्टी आहेत. एकदा जमीन दिली पुनर्वसनाकरता, त्याची यादी झाली तर त्याच्यातली काही जमीन यांनी विकून टाकली जी त्यांची नव्हती आणि म्हणून कमी पडलं. काही जे यादीत नव्हते ते लोक घेतले म्हणून सर्वांना देता नाही आलं. आणि अशा माणसाने पुन्हा मागणं मला अधिक द्या, कारण त्यांना चाळीस टक्के दिली की साठ टक्के आपोआप खाजगी मिळते. जमिनीचे भाव भयंकर आहेत, तर साठ टक्क्याकरता सरकारने त्यांना द्यावी, सरकारने देतच राहावी आणि यांनी गैरप्रकार करतच राहावे, ते पुनर्वसन कधीच संपणार नाही. तर मुळात मग असं आहे की विकसक नेमायचा अधिकार गावकऱ्यांचा असतो, तर गावकरी दुसरे विकसक नेमतील. जो मुळात चौदा एकर जागा गावा बसवण्याकरता दिली, त्या शाळा आलं, मैदान आलं, ते चौदा एकर देऊन टाकावी. यांनी जेवढं पुनर्वसन केले ते सगळं करायचे, ते एका कोपऱ्यात केले आणि उरलेली जमीन विकून टाकली. हा कुणी अधिकार दिला त्यांना? त्यांची जमीन आहे का? त्यांनी विकत घेतली आहे का? आणि याचे पुरावे आहेत आमच्याकडं की त्यांनी त्याच्याबद्दल इसार घेतलेला आहे काही कोटींचा, ते रजिस्ट्रारकडे नोंद झालेलं आहे, म्हणजे साठेखत ज्याला म्हणतात, अग्रीमेंट टू परचेस. तर हेच काय चाललेलं आहे? आणि असं काहीतरी की मला जमीन दिली ते करतो, म्हणजे जमीन दिली नाही म्हणून पुनर्वसन झालं नाही, हे धादांत खोटं आहे, हे फॅब्रिकेटेड आहे, हे रचित आहे.
आपल्यासोबत या गावातील काही गावकरी देखील आहेत ज्यांचं ज्यांचा प्रश्न गेले सोळा वर्ष रखडलेला आहे. तुम्ही हे ही जी तुमची मागणी आहे ती नक्की कोणाकडे मागत होता, म्हणजे संजय काकडेंकडे मागत होता की जिल्हाधिकाऱ्यांशी तुम्ही बोलत होता आणि तुम्हाला काय उत्तर मिळत होती?
अगोदर जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितलं आणि नंतर संजय काकडेकडे मागितलं. आम्ही वारंवार दोन आता सतरा वर्ष झाले फिरतो आम्ही. आमची एकोणीशे एकोणनव्वद साली दोनशे चोपन्नची यादी झाली, त्याचा विस्तार करून चारशे एकची यादी झाली. आता चारशे एकची यादीला सगळ्या लोकांना द्यायला पाहिजे, त्यांना जवळजवळ त्रेचाळीस लोक राहिले त्यातले. ह्याच्या बाबतीत कलेक्टर साहेब आणि काकडे साहेबांसंग मिटिंग झाली. स्वतः काकडे साहेब म्हटलं की बाबा आम्ही तुम्हाला देतोय, पण देणार कधी?
नाही, देतो म्हणत होते तुम्हाला, जिल्हाधिकाऱ्यांसोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये देतो म्हटले होते.
हो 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 देतो म्हणले होते. कारण त्या चारशे एक लोकांसाठी फक्त बावन्न हजार दोनशे सत्याहत्तर स्क्वेअर मीटर दिलंय, पुनर्वसनासाठी वीस हजार नऊशे अकरा स्क्वेअर मीटर, त्यांचा वाटा साठ टक्के ते एकतीस हजार तीनशे सहासष्ट स्क्वेअर मीटर. मग त्यात त्यांचा हिस्सा संपला. अजून अठरा एकर जमीन शिल्लक आहे तिथं.
नाही, त्यावेळी तुम्हाला देतो म्हणाले, नंतर काय झालं मग?
हा
आता जेव्हा तुम्ही आंदोलन करण्याच्या आधी त्यांच्याशी बोलला असाल, मागणी केली असेल, त्यावेळी त्यांचं उत्तर काय होतं?
हा त्यांचं उत्तर काय, यांच्या सरकारकडे मागणी करतो, कलेक्टरने दिलं तर आम्ही देतो, हे सगळं चुकीचं आहे त्यांचं. सातबारा असेल तर देतो, ज्या लोकांचा सातबारा आहे त्या लोकांना आजपर्यंत दिलं नाहीये आणि ज्याच्या नावाने सातबारा नाही बनवला त्यांना मात्र सातबारा विचारतात.
तुमच्याकडे सातबारा आहे.
आमच्याकडे सातबारा नाही, धोत्रे मी, आणि जे वांजळे आहेत त्यांच्याकडे सातबारा आहे, पंधरा कुटुंब बनले त्यांना दिले ना सतरा वर्ष झाले, आणि ज्यांच्याकडे नाहीये त्याला जे सातबारा मागतोय. असे कितीतरी लोक आहेत गावातले, सत्तर टक्के लोकांना त्यांनी सातबारा न बघता त्यांनी पुनर्वसन केलेले आहे.
तर नम्रता, आपण ऐकलं की किती किचकट सगळी प्रक्रिया आहे. या गावकऱ्यांचं आणि कुमार सप्तर्षींचं देखील असं म्हणणं आहे की ते जेव्हा आंदोलनाच्या आधी संजय काकडे यांच्याशी बोलले या सगळ्या प्रश्नाबाबत, तेव्हा त्यांची अशी भूमिका होती की हो, आपण यांना घर देऊ, मी त्यासाठी प्रयत्न करेन.
बर
परंतु आंदोलन जेव्हा सुरू झालं त्यावेळी मात्र संजय काकडेंची अशी भूमिका होती की नाही, हे माझ्या हातात नाही, जर जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिला तरच मी हे करू शकतो. नम्रता.
नक्कीच मंदार, त्यामुळे खूपच एक क्लिष्ट प्रकरण झालेलं आहे. मात्र एक गोष्ट नक्की की ह्या पंधरा कुटुंबांची फरफट मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये खूप होतीये. धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.